maharashtranews आपले स्वागत आहे. येत्या अधिवेशनात मानधन वाढबाबतचे मोठे अपडेट. 28 जून गाजर आंदोलनाने वेधले सरकारचे लक्ष. अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. सोलापूर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात शासनाने वेळोवेळी फक्त आश्वासनाचे गाजर दाखवले आहे. कोणत्याच मागण्या मान्य केल्या नाहीत. येत्या अधिवेशनात सरकारनं अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ, ग्रॅज्युटी, पेन्शन अन्य मागण्याबाबत विचार न केल्यास विधानसभा निवडणुकीत अंगणवाडी कर्मचारी महायुतीच्या विरोधात प्रचार करून सरकारला गाजर दाखवणार असल्याचा इशारा सोलापुरात दिला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात सोलापूर जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचारी यांनी गाजर आंदोलन केले. 4 हुतात्मा चौकातून आंदोलनाला सुरुवात झाली. हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर प्रशाला मार्गे जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर मोर्चात रूपांतर झाले. या आंदोलनाबाबत महिलांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अन्य मंत्र्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवांचा दर्जा द्या, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात भरघोस वाढ करा, ग्रॅज्युटी, पेन्शन त्वरित लागू करा, रजिस्टरसाठीचे पैसे नमूद करा, उन्हाळी सुट्टी 1 महिना द्या, इंधन बिलाचे पैसे वाढवून द्या, मोबाईल रिचार्जचे पैसे वाढवून द्या, संपकाळातील मानधन त्वरित द्या आदी मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आहेत. या आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांनी लाल साड्या परिधान केल्या होत्या. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.